नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपण प्रत्येक महिन्याला एक व्हिडिओ बनवतो. म्हणजे तुमचे जे काही कमेंट्स येतात, माझ्या 15-16 महिन्यातून एक व्हिडिओ पडतात, तर त्या व्हिडिओ खाली कमेंट्स येतात, तर त्या कमेंट्सचं मी एक व्हिडिओ बनवून उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तोच हा व्हिडिओ. फक्त हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण फक्त आपण महिन्याचा अनालिसिस करणार नाही किंवा महिन्यातील तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न नाही, तर तुम्ही जे काही प्रश्न वर्षभर करत होतात किंवा जे काही तुमच्या मनात वर्षभर प्रश्न पडत होती ठराविक 5-6 मुद्द्यांची, तर त्या मुद्द्यांचेही किंवा वर्षभर जे काही दिव्यांगांसाठी घडलं किंवा दिव्यांगांच्या बाबतीत जे काही घडलं किंवा दिव्यांगांच्या बाबतीत घडायला हवं होतं याबद्दलही आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि हा वर्षातील शेवटचा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे थोडं गांभीर्यपूर्वक बघा. आणि या पुढील वर्षात म्हणजे 2025 मध्ये दिव्यांगांसाठी काय केलं पाहिजे किंवा दिव्यांग काय करू शकतात किंवा आपलं दिव्यांगांचा आवाज हे चॅनल काय करायला पाहिजे याबद्दलही तुम्हाला जर काय वाटत असेल की हे व्हायला पाहिजे किंवा हे झालं पाहिजे, तर या बाबतीतही तुमच्या काही विचार असतील तर ते नक्की कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. तर आपण आता या विषयाकडे येऊया. या महिन्याभरात काय प्रश्न आले गेले आपल्याला या महिन्याभरात किंवा त्याच्या मागे. तर या महिन्यात पहिला प्रथम जास्त प्रश्न होता तो म्हणजे दिवाळीपासून किंवा दिवाळीच्या आधीपासून आम्हाला पेन्शन आली नाही, हा प्रश्न होता की 5 महिने झालं, 6 महिने झालं, कुणाची आली नाहीये, कुणाची 8 महिने झालं आली नाहीये, तर पेन्शन कधी येणार आमची? पेन्शन म्हणजे पगार, काही जिल्ह्यांमध्ये पगार म्हटलं जातं, काही जिल्ह्यांमध्ये पेन्शन म्हटलं जातं, तर हे कधी येणार? तर याचं सविस्तर उत्तर द्यायचं झालं तर तुमची पेन्शन 5-6 महिन्याची जी तटलेली आहे तर ती पेन्शन येत नाहीये आत्ता येत नाही आणि ती कधी येणार याची शाश्वती मी पण देऊ शकत नाही किंवा याची गॅरंटी मी देऊ शकत नाही आहे किंवा सरकारी देत नाहीये, कारण सरकारी देत नाही त्याच्यामुळे मी देऊ शकत नाही. तर आता जी पेन्शन येते तर ती 1 महिन्याची येते, मग तुमची 6 महिन्याची तटलेली असू दे किंवा एका वर्षाची तटलेली असू दे किंवा 1 महिन्याची तटलेली असू दे, तुमची 1 महिन्याची पेन्शन येते. उदाहरण द्यायचं तर माझी 3 महिन्याची पेन्शन तटली होती, तटलेली आहे, त्यातली 1 महिन्याची आलेली, म्हणजे अजून 2 महिन्याची 3000 पेन्शन आलेलीच नाही आहे. आणि पेन्शन किती येते तर 1500, म्हणजे पेन्शन वाढ झाली आहे हा मुद्दा हा चुकीचा आहे. तर हे झालं पहिलं प्रश्न. दुसरा प्रश्न म्हणजे ST प्रवास फ्री होणार होता, त्याचं काय झालं? तर त्याचं या अधिवेशनामध्ये सुद्धा, हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणू शकतो आपण, किंवा देवेंद्र फडणवीस जी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं अधिवेशन झालं, तर त्या अधिवेशनामध्येही कोणता निर्णय घेण्यात आलेला नाहीये, हा प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न होता. परत इलेक्ट्रिक रिक्षा आम्हाला मिळण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, हा म्हणजे आम्हाला खूप गरज आहे असं काही मुली असतील किंवा महिला असतील यांचाही प्रश्न येतोय की आम्हाला इलेक्ट्रिक रिक्षाची गरज आहे किंवा आम्हाला त्याच्यावरती व्यवसाय करता येऊ शकतो, किंवा मुलांचा सुद्धा किंवा पुरुषांचा सुद्धा प्रश्न आहे की आम्हाला ती रिक्षाची गरज आहे, लवकरात लवकर आम्हाला मिळावी आणि तुम्ही मिळवून द्याल का, असं म्हटलं जाते. तर मी कोणता आमदार नाही आहे, कोणता खासदार नाही आहे, साधा मी ग्रामपंचायत सदस्य नाही आहे, तर मी कोणत्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला मिळवून देऊ शकतो? बरं, मी मिळवून देऊ शकत नाही म्हणून तुम्ही दुसरे प्रयत्न करू नका असं म्हणणार नाही, पण कराही असं म्हणणार नाही की दुसरे प्रयत्न म्हणजे कोणते, एखाद्याला लाच देण्याचं, एखाद्याला पैसे देण्याचं, एखाद्या एजंटमध्ये घालण्याचं, हे काम करू नका. कारण का यामध्ये कोणतीही 2-5 हजारात लाच घेऊन काम होण्यासारखं हे काम नाही आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही उदाहरण घ्या, म्हणजे एक लक्षात घ्या, एक विचार करा की तुमच्या गावापासून मुंबई किती लांब आहे. तर मुंबई तुमच्या गावापासून आहे लांब अंदाज घेतला तर ते तुम्ही 2-5 हजार रुपये देणार आहे, त्यात त्याची ती फेरी होणार आहे का, त्या एजंटाची तिथपर्यंत तो जाऊन येऊ शकणार आहे का एकदा? बरं, आला जाऊन त्यामध्ये येऊ शकेल, पण त्यातल्या राहिलेल्या पैशामध्ये त्याचं ते काम म्हणजे तो समाजसेवा तर करत नाहीये, तो त्याचं दुकान चालवतोय, तो त्या दुकान चालवतोय म्हणजे तो तुमच्यासाठी वेळ खर्च करतोय म्हटल्यानंतर त्याचं घर चालवण्यासाठी त्याला पैसे हवे आहेत, मग ते पैसे तुमच्याकडूनच घेणार ना तो. मग जर ते काम झालं नाही तर पैसे तुमचे वाया जातील आणि पैसे असं घेऊन कोणी काम करत नाहीये. हा गैरसमज दूर करा की पैसे घेऊन आपलं ई रिक्षा आपल्याला मिळू शकते. असे खूप सारे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ फिरतायत, टेलिग्रामवरती फिरतायत किंवा व्हॉट्सअपवरती स्टेटस लावले जात आहेत किंवा युट्यूबवरती व्हिडिओ फिरतायत की आम्हाला एक इतकी रक्कम द्या, आम्ही तुमचं ऑफलाईन ई रिक्षा मंजूर करून देऊ. तर ते प्रश्न गैर आहे. ज्यावेळेला ऑनलाईन तुमच्या जे काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते तर ईमेल ID password टाकल्यानंतर जे काही तुम्हाला तिथं स्टेटस दिसेल त्याप्रमाणेच तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षा दिली जाणार आहे. ऑफलाईन ही योजना कोणतीच नाही आहे इलेक्ट्रिक रिक्षा बाबतीत. तर हा झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न की म्हणजे हे बंद झालं पाहिजे म्हणतात की आम्ही जर दिव्यांग आहोत आणि आम्हाला जिल्हा रुग्णालयातून आम्हाला जर प्रमाणपत्र मिळालेलं आहे दिव्यांगत्वाचा, म्हणजे UDID card असेल किंवा प्रमाणपत्र असेल, तर आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असू किंवा कुठल्याही महानगरपालिकेमध्ये आमचं जर सिलेक्शन झालं असेल तर आमचं फिजिकल टेस्ट किंवा मेडिकल टेस्ट आमची झाली नसली पाहिजे, असा एक का माझ्या मित्रांचा प्रश्न होता. तर हा प्रश्न साफ चुकीचा आहे, म्हणजे झाली नसली पाहिजे. उलट माझं तर म्हणणं आहे की झाली पाहिजे. जर तुम्ही क्वालिफाय होत असाल, तुम्ही दिव्यांग कोट्यातून क्वालिफाय होत असाल किंवा दिव्यांग कोट्यातून तुम्हाला ती जागा घ्यायची असेल तर तुमचं फिजिकल किंवा तुमचं मेडिकल टेस्ट हे झालं पाहिजे. तर का झालं पाहिजे? तर तुम्ही जे दिव्यांग प्रमाणपत्र जोडताय तुम्ही खरं दिव्यांग आहात हो, पण जो बाकी दुसरा अनेक त्याच्यासाठी अप्लाय करतोय तो खरा दिव्यांग आहे कशावरून? जर तो खरा दिव्यांग नसेल तर तो काहीही करू शकतो ना. फक्त डॉक्युमेंट्सवरती तुमचं जर सिलेक्शन होणार असेल तर डॉक्युमेंट्स आता असे डाव्या हाताने बनवता येतात, म्हणजे चुटकीसरशी एका रात्रीत बनवता येतात डॉक्युमेंट्स डुप्लिकेट.
मग डुप्लिकेट जर डॉक्युमेंट्स घेऊन किंवा तयार करून पद भोगणारी असे भरपूर सारे दिव्यांग म्हणजे नकली दिव्यांग आहेत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे IAS अधिकारी झालेली पूजा खेडकर, तिचं रद्द करण्यात आलेलं आहे प्रमाणपत्र, तुम्ही बघू शकता. तर असे मग त्यांचं फावतं किंवा त्यांना चान्स मिळतो की या असं डुप्लिकेटपणा करून आपण ते पद घेऊ शकतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला एखादी नोकरी किंवा त्या आरक्षणामध्ये जर घ्यायचं असेल तर हा नियम असलाच पाहिजे की तुम्ही ज्याला तुम्ही सिलेक्ट होता त्याला तुमचं मेडिकल टेस्ट असेल किंवा तुम्ही खरोखरच फिजिकल हँडिकॅप आहात की नाही हे चेक झालंच पाहिजे. हे बंद होणं कदापि शक्य नाही आणि हे झालं नसलं पाहिजे, माझं तर वैयक्तिक मत आहे. तर हा एक प्रश्न होता. परत अजून एक प्रश्न की तुम्ही लाईव्ह चॅट का बंद केला? म्हणजे लाईव्ह जे काही मी लाईव्ह येत होतो, प्रत्येक रविवारी यायचा प्रयत्न असायचा माझा, तर ते का बंद करण्यात आलं? तर त्याचं कारण म्हणजे पहिलं कारण म्हणजे माझा मोबाईल खराब झाला त्याच्यामुळे, आणि माझ्याकडे मोबाईल नव्हता त्याच्यामुळे मला येता येत नव्हतं. आता आपण नवीन वर्षामध्ये तो प्रयत्न करणारच आहोत आणि इथून पुढे येण्याचा प्रयत्न असेलच. अजून एक की नंबर का देत नाही, नंबर का देत नाही, इंस्टाग्रामवरती सगळे विचारतात नंबर का देत नाही, नंबर का देत नाही. तर नवीन वर्षामध्ये लवकरात लवकर नंबर देण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे, त्याच्यावरती प्रयत्न सुरू आहेत माझे. तर हे महिन्याभराचे ठराविक प्रश्न होते. अजून वैयक्तिक तुमचे काय प्रश्न असतील तर तरीसुद्धा अजून कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण नवीन वर्षामध्ये सुद्धा ते प्रश्न घेण्याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत. आता वर्षभरामध्ये काय करायला हवं होतं किंवा आपण आपल्या दिव्यांगांचा आवाज हे चॅनल काय केलेलं आहे किंवा अजून 2025 मध्ये आपण काय करायला पाहिजे हे तुम्हाला जर काय वाटत असेल तर सांगा. आणि 2000 आता या वर्षभरामध्ये दिव्यांगांसाठी काय झालेलं आहे तर एकनाथजी शिंदे जवळपास 23 नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्री होते, तर त्यांच्या ह्याच्यात दिव्यांग मंत्रालय आलं, म्हणजे त्यांच्या कार्यकालामध्ये दिव्यांग मंत्रालयाला खूप चांगली आनंदाची गोष्ट घडली, ऐतिहासिक मुवमेंट झाला तो. म्हणजे पूर्ण भारतामध्ये पहिलं महाराष्ट्र हे राज्य असं ठरलं की दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं पहिलं राज्य ठरलं. पण त्याच्या पुढे काय, त्याच्या पुढे निराशाच झाली. मी एक 5 मुद्दे घेणार आहे, त्या म्हणजे ठराविक 5 मुद्दे, त्या मुद्द्यांवरती या वर्षभरामध्ये कारवाई व्हायला हवी होती, ती झालेली नाही, ते फक्त मुद्दे घ्यायचे आहेत आपल्याला. तर दिव्यांग मंत्रालय स्थापन करून काय उपयोग? एकनाथजी शिंदेने मला उत्तर द्यावं. नुसतं दिव्यांग मंत्रालय स्थापन केल्यामुळे दिव्यांगांचे प्रश्न सोडवले गेलेत का? तर साफ नाही, कारण दिव्यांग मंत्रालयाला आजपर्यंत मंत्रीच मिळालेला नाहीये. ज्या वेळेला दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं त्यावेळेला तरी दिव्यांग मंत्रालयाला मंत्री द्यायला हवा होता, त्यावेळेला दिला नाही. पण ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री होऊन आता 2 महिने उलटून आले जात आहेत आता, तरी सुद्धा अजून दिव्यांग मंत्रालयाला मंत्री मिळालेले नाही आहे. हे रहस्यमयच आहे की दिव्यांग मंत्रालयामध्ये दिव्यांग मंत्री म्हणून कोण काम करताय, म्हणजे दिव्यांगांनी कुणाकडे दाद मागायची? म्हणजे समजा अर्थमंत्री अजित पवार आहेत तर अर्थकारणाचं काय जे काय असेल तर तिथं जातो आपण, किंवा गृहमंत्री म्हणजे पोलीस खात्याच्या बाबतीत काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर आपण ते देवेंद्र फडणवीसजींकडून कडे घेऊन जातो. असे शिक्षण मंत्री म्हणा, असे प्रत्येकाला मंत्री आहेत, पण दिव्यांग मंत्रालयाला दिव्यांग मंत्रीच नाही आहे. तर दिव्यांग मंत्रालयामध्ये जर दिव्यांगांच्यावरती अन्याय होत असतील तर 2025 मध्ये दिव्यांग कोणत्या मंत्र्यांच्याकडे जायचं जेणेकरून आम्हाला न्याय मिळेल?
याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही आहे. म्हणजे जोपासून दिव्यांग मंत्रालय स्थापन झालेलं आहे, जवळपास 2.5-3 वर्ष झाले होत आलेले आहेत आता, तर ते अजून मिळालेलं नाही आहे. परत इलेक्ट्रिक रिक्षाची योजना एकनाथजी शिंदेनी आणली. सगळ्या दिव्यांग जो कोणी अर्ज करेल त्याला ई रिक्षा दिली जाईल म्हणून सांगण्यात आलं होतं. पण जवळपास 70 ते 80 हजार दिव्यांगांनी अर्ज केला, त्यातले 30-35 हजार दिव्यांगांचा अर्ज रद्द करण्यात आला, पण 40 ते 45 हजार दिव्यांगांचा अर्ज वैध ठरवण्यात आला, म्हणजे मंजूर करण्यात आला. पण त्यातली फक्त 600 ते 700 दिव्यांगांनाच ई रिक्षा देण्यात आली. मग बाकीच्या दिव्यांगांना कधी दिलं जाणार? त्याला राखीव निधीही दिला जातो. म्हणजे अजित पवार 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग ई रिक्षासाठी, दिव्यांग ई रिक्षा योजनेसाठी जवळपास कोट्यावधी रुपये राखीव ठेवतात. पण ते कोट्यावधी रुपये राखीव ठेवलेले कधी उपयोगात येणार, कधी त्या दिव्यांगांच्या फायद्याचे ठरणार, कधी त्या दिव्यांगांना ई रिक्षा मिळणार, याचं उत्तर 2024 संपलं किंवा ते जवळपास वर्षभर झालं योजना येऊन, तरी आजपर्यंत या 40-45 हजार दिव्यांगांना अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. पण दोन वेळा एकनाथजी शिंदेंनी एक वेळा घोषणा केली आणि दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीसजी यांनी घोषणा केली की आम्ही परत ई रिक्षा योजना चालू करतोय. पण एकनाथजी शिंदेंनी म्हटलं पावसाळी अधिवेशन झाल्यानंतर की आम्ही परत एकदा योजना चालू करतोय ती म्हणून, पण त्याचे फॉर्म सुटले नाहीत, नवीन दिव्यांगांना अर्ज करण्यासाठी संधी मिळाली नाही. पण आता देवेंद्र फडणवीसंनी तर केलेलं आहे घोषणा, 10 जानेवारीपासून ती योजना सुरू करणार आहोत किंवा ती फॉर्म सुरू करणार आहोत, तर त्याची तरी अंमलबजावणी व्हावी 2025 मध्ये सुरुवातीला, ही एक विनंती. परत पेन्शन वाढ, एकनाथजी शिंदेंनी सुद्धा म्हटलं होतं किंवा मंत्रिमंडळाने म्हटलं होतं की दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जाईल. कधी? ज्या वेळेला संभाजीनगरचा आक्रोश मोर्चा झाला किंवा मुंबईवरती जो मोर्चा धडकला बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला म्हटलं गेलं होतं की दिव्यांगांची पेन्शन वाढ करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू म्हणून, तर तेही आजपर्यंत झालेलं नाही आहे. बाकीचे राज्य 6-6 हजार 10-10 हजारपर्यंत पेन्शन दिव्यांगांची करतात, पण महाराष्ट्रासारखं मोठं राज्य, महाराष्ट्रासारखं सुखी राज्य, म्हणजे जिथे आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची एकदम भक्कम आहे किंवा GST सगळ्यात जास्त GST केंद्राला पुरवणारं राज्य आपलं महाराष्ट्र असून किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुखी समृद्धी किंवा आधुनिक तंत्रज्ञान म्हणू शकतो आपण, किंवा व्यवसाय सगळीकडे सगळं सरकारकडे भरपूर पैसा असून सुद्धा दिव्यांगांची पेन्शन वाढवली जात नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. ही निदान आता येणाऱ्या 3 जानेवारीला जे काही अर्थसंकल्प मांडलं जाणार आहे त्यामध्ये अजित पवारांनी घोषणा करावी ही विनंती. पहिले म्हणजे 6,000 पेन्शन दिव्यांगांची करावी ही एक नम्रतेची विनंती करतो. परत अजून एक परिपत्रकही निघालं होतं. कोणतं परिपत्रक निघालं होतं की ST प्रवास जसं बाकीच्या राज्यांमध्ये म्हणजे गुजरात असेल, राजस्थान असेल, UP असेल, बिहार असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, सगळ्या राज्यांमध्ये दिव्यांगांना ST मध्ये प्रवास फ्री आहे, तसाच महाराष्ट्रामध्येही करण्यात येईल असं परिपत्रक काढलं होतं. पण त्या परिपत्रकाचं काय झालं याचं म्हणजे याचं संशोधनाचा भाग झाला आता ह्यो, कारण कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, ते सुद्धा बोलू लागले होते दिव्यांगांना की आता थोडे दिवसानंतर तुम्हाला ST प्रवास फ्री केला जाणार आहे किंवा केला जातोय म्हणून. पण त्याचं काय झालं, परिवहन मंत्री, मागील परिवहन मंत्र्यांनी तर त्याचं उत्तर दिलेलं नाहीये, पण आता येणारे आता आलेले परिवहन वाहन मंत्री हे खूप धाडसी आहेत किंवा खूप काम करणारे आहेत किंवा जिथं चुकतंय तिथं ते बोलतायत. म्हणजे आता त्यांनी जवळपास 4-5 दिवस झाले पदभार स्वीकारून, पण ते जवळपास 10 ते 15 ST स्टँडना त्यांनी भेट दिलेली आहे किंवा तिथे काय गैरव्यवहार होत आहेत, गैरकृत्य होत आहे त्याला आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. तसाच दिव्यांगांच्या बाबतीत ही त्यांनी प्रयत्न करावा अशी एक कळकळीची विनंती करतो की परिवहन मंत्र्यांनी दिव्यांगांचं ST प्रवास फ्री करावं. 65% दिव्यांग आहेत त्यांना त्यांच्यासोबत येणाऱ्याला 75% सूट द्यावी. परत जे ST स्टँडमध्ये जे काही टॉयलेट्स आहेत किंवा ज्या काही बाकीच्या ज्या काही दिव्यांगांच्यावरती अन्याय होतात, ज्या काही गोष्टी जिथं थांबायला पाहिजे तिथं थांबवलं जात नाही ST, तर त्यावरही कारवाई करावी आणि एक कंडक्टर ड्रायव्हरांना ताकीद द्यावी की दिव्यांगांच्या बाबतीत जे गैरकृत्य केलं जातं, जी अपमानास्पद वागणूक दिली जाते तर ती थांबण्यात यावी, एक विनंती होती. परत अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये सुद्धा सरसकट दिव्यांगांना सामील करून घेतलं जाईल म्हणून सांगण्यात आलं होतं, पण त्याचंही काय झालेलं नाही. पण येणाऱ्या 2025 मध्ये एक देवेंद्र फडणवीस जे असतील, अन्न पुरवठा मंत्री मुंडे जे असतील, यांनी याच्यावरती कारवाई करावी आणि दिव्यांगांना तिथं अंत्योदयमध्ये घेतलं गेलं पाहिजे. कारण का ज्यावेळेला अंत्योदयमध्ये ते चालू आहे म्हणतायत, राज्य सरकार तर म्हणते चालू आहे अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव नोंदणी करून घ्यायचं, पण ज्यावेळेला अन्न पुरवठा विभागाला आम्ही ज्यावेळेला तालुक्याला जातो त्याला तिथे गेले असता तिथले अधिकारी आम्हाला सरळ ही योजना चालूच नाही आहे किंवा ही योजना आल्यानंतर आपण बघू, आमचा अर्ज सुद्धा घेतला जात नाही, तर त्याच्यावरती ही कारवाई मुंडेजींनी करावी. परत अजून एक प्रश्न म्हणजे लाडक्या बहीण योजनेची पेन्शन वाढ झाली, लाडक्या बहीण योजनेची पेन्शन वाढ झाली, पण आमच्या विधवा महिला असतील किंवा दिव्यांग महिला असतील यांना ती लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळत नाही. हा मी वर्षभर झालं म्हणजे जवळपास 5 ते 6 महिने झालं म्हणतोय की लाडक्या बहीण योजनेसाठी मध्ये ज्या काही लाभार्थ्या महिला आहेत मग त्यांना नोकरी करू शकतात त्या, किंवा त्यांच्या नावावरती शेती आहे, PM किसान निधीचा, नमो शेतकरी सन्मान निधीचा पैसा त्यांच्या खात्यावरती जमा होतो, अधिक लाडक्या बहिणीचा म्हणजे वर्षाला जवळपास हे लाडक्या बहिणीचेच 18,000 झाले आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे 6,000 झाले, आता 15,000 म्हणजे 6,000 ते झाले आणि PM किसान निधीमधून 6,000 येतात, असे 12,000 ते 18,000 हे म्हणजे 12 आणि 18 जवळपास 30,000 रुपये यांच्या खात्यावरती लाडक्या बहिणीच्या खात्यावरती येतात. पण तेच दिव्यांग महिला असतील किंवा विधवा महिला असतील यांच्या खात्यावरती मात्र फक्त 18,000 रुपये येतात. म्हणजे कितीचा तफावत आहे हे बघू शकता आपण तुम्ही. तर हे झालं नसलं पाहिजे, हा भेदभाव नसला झाला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातील महिला हे सगळ्या एकसारख्या एकच महिला आहेत हे धरून सगळ्यांना एकसारखी वागणूक दिली पाहिजे. आणि लाडक्या बहीण योजनेमध्ये दिव्यांग महिला असतील किंवा विधवा महिला असतील यांचाही समावेश झाला पाहिजे. ही महिला व बाल विकास मंत्री जे आदिती तटकरे जे आहेत तर त्यांना माझी एक विनंती आहे की तेही केलं पाहिजे. या येणाऱ्या 25 मध्ये अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासुद्धा तीही तरतूद असली पाहिजे.
तर ही एक गोष्ट होती. परत अजून एक मला जास्ती प्रश्न विचारला जातो की लाईव्ह चॅट बंद का केलं? तर लाईव्ह चॅट बंद केलं म्हणजे माझा मोबाईल खराब झाला होता, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि आता मोबाईल माझ्याकडे आहे. तर आपण काय करणार आहोत, लाईव्ह चॅट सुरू करणार आहोत की नाही करणार आहोत, हाही प्रश्न मला इंस्टाग्रामवरती, यूट्यूबच्या कमेंट्समध्ये विचारला जातो. तर मी त्याचं उत्तर देईन की आता येणाऱ्या 2025 पासून आपण महिन्यातून 2 वेळा म्हणजे दुसऱ्या शनिवारी किंवा रविवारी आणि चौथ्या शनिवारी किंवा रविवारी हा लाईव्ह सेशन घेण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. तर तुम्हाला जर काही प्रश्न मनात असतील, तुमच्या तुमच्या मनातील भावना असतील ज्या व्यक्त कराव्याशा वाटत असतील, तर त्याही तुम्ही तिथे येऊन व्यक्त होऊ शकता. परत अजून एक मी वारंवार सांगत असतो, तुम्हाला ज्या काही कल्पना सुचतात, तुम्हाला जे काही वाटतं दिव्यांगांच्या बाबतीत झालं पाहिजे किंवा दिव्यांगांनी हे केलं पाहिजे, दिव्यांगांनी ते केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, आपण एकत्रित येऊन काय करू शकतो, तर त्याचंही तुमच्याकडे उत्तर काही असेल, म्हणजे हा प्रश्न आहे ना की आपण काय करू शकतो किंवा आपण काय केलं पाहिजे, हे याचं जर उत्तर तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावरती आपण व्हिडिओ नक्की बनवू, सगळ्या दिव्यांगांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न नक्की आपण करू. आणि अजून एक वर्षभर मला भरपूर अशा कमेंट्स एकसारखे येतात की दिव्यांग एकत्र आले पाहिजेत, दिव्यांगांच्या संघटना आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, राजकीय हेतूने दिव्यांग वागतात किंवा राजकीय संघटना आहेत त्या दिव्यांगांची कुचंबना करतात. मग तुम्ही अशी कमेंट करताना मग माझं एक विचारणा आहे की तुम्ही फक्त काय दिव्यांगांनी एकत्र आलं पाहिजे म्हणताय, पण तुमची तयारी आहे का एकत्र येण्याची? बरं, एकत्रित आता 100 दिव्यांग आहेत, समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये 100 दिव्यांग आहेत, तर ते 100 दिव्यांग एकत्रित आल्यानंतरच आपण कार्य करू असं कुठे लिहून ठेवलं आहे का? जर 100 मधले जर 40 दिव्यांग एकत्रित असतील तर त्या 40 दिव्यांगांनी येऊन काहीतरी केलं नसलं पाहिजे का? जर करत असतील तर त्याला सपोर्ट आपण बाकीच्या 60 दिव्यांगांनी निदान सपोर्ट तरी दिला असला पाहिजे की नसला पाहिजे, हाही प्रश्न आहे. तर माझं मत आहे की सगळ्यांची वाट न बघता जर आपण एकत्रित समजा 5 लोक जरी झालो असू तर 5 लोकांनी तरी प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपण 2025 मध्ये सुद्धा भरपूर सारे प्रयत्न करणार आहोत. म्हणजे जसं रेल्वेमध्ये दिव्यांगांच्यावरती अन्याय होतो, ST मध्ये अन्याय होतो किंवा कॉलेजमध्ये असेल, शाळांमध्ये असेल, इथं दिव्यांगांच्यावरती अन्याय होतो, तर त्याच्यावरती आवाज उचलण्यासाठी किंवा त्याच्यावरती वेगवेगळे उपक्रम आपण काय करू शकतो याच्यासाठी आपण ही प्रयत्न या 2025 मध्ये करणार आहोत. कारण आपलं हे पहिलं वर्ष होतं, 2024 हे पहिलं वर्ष होतं, त्यामध्ये आपण आपल्याला जमेल तितकं वैयक्तिक मदत करण्याचा किंवा वैयक्तिक सहकार्य करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. पण आता वैयक्तिक न राहता सामुदायिक जितकं मदत करता येईल तितकं करणार आहोत. माझ्याकडेही आयडियाज आहेत, तुमच्याकडेही काय आयडियाज असतील तर त्या नक्की शेअर करा. फक्त असं नका म्हणू की आंदोलनं केली पाहिजेत, मोर्चे केले पाहिजेत. आंदोलनं मोर्चे आता बस झाली ना, कित्येक वर्ष बच्चूभाऊ आंदोलनं मोर्चे करतायत, पण त्याचं फळ त्यांना काय मिळालं? तर त्यांना पराभूत केलंच ना त्यांच्या मतदारसंघामध्ये. तर हे खूप दुर्दैवी होतं की ते पराभूत होतात. म्हणजे दिव्यांगांसाठी लढणारा, विधवांसाठी लढणारा, शेतकऱ्यांसाठी लढणारा, वृद्धांसाठी लढणारा जो आजारग्रस्त आहे, म्हणजे एड्स असेल, कॅन्सर असेल, याच्यासाठी लढणारा, याच्यासाठी दवाखान्यासाठी प्रयत्न करणारा माणूस पराभूत होऊ शकतो म्हटल्यानंतर आयुष्यभर त्याने फक्त काय रस्त्यावरतीच लढायचं का, की फक्त लढतच राहायचं, त्याला त्याचं फळ मिळणारच नाही का? सन्मान, त्याचं सन्मानपूर्वक वागणूक त्या माणसाला मिळणारच नाहीये का? मग त्याच्यासाठी काय करता येईल? एक वेगळं, एक 2025 हे वेगळं काहीतरी करण्यासाठी असलं पाहिजे. आणि तुमच्याकडे काय आयडियाज असतील, म्हणजे न रस्त्यावरती उतरता किंवा न आंदोलन मोर्चे न करता असं काहीतरी केलं पाहिजे की करता आलं पाहिजे, जेणेकरून सरकारला जाग आली पाहिजे. याच्या बाबतीत तुमच्याकडे काय आयडियाज असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. माझ्याकडे पण आयडियाज आहेत, वेळोवेळी मी आता 2025 मध्ये शेअर करतच राहीन. हा वर्षाचा शेवटचा दिवस होता, शेवटचा व्हिडिओ होता. यामध्ये भरपूर सारे मुद्दे मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याआधी तुमचे म्हणजे जे काही 2024 मध्ये कन्फ्युजन होते किंवा जे काही तुमचे प्रश्न होते तर ते मी सोडवण्याचा प्रयत्न केला असं वाटते मला. तुम्हाला जर मी सोडवण्याचा प्रयत्न केला असं वाटत असेल तर नक्की सांगा मला की मी माझे व्हिडिओज किंवा माझे मुद्दे किंवा माझे प्रश्न, मी जे काही उत्तर देतोय, मी जे काही प्रश्न विचारले जातोय त्याच्यामुळे फायदा होतोय. तर मला काही लोक म्हणतात की मी फक्त पब्लिसिटीसाठी व्हिडिओ बनवतो किंवा मला पब्लिसिटी करायची आहे, तर तुमचा समज आहे तो, आणि तो तसाच राहू दे, तसाच राहू दे. कारण माझं काम मी काय करतोय किंवा मला काय करायचं आहे हे मला माहीत आहे, मी क्लिअर आहे, माझ्या मनातून किंवा माझ्या बुद्धीतून मी क्लिअर आहे, मला माहीत आहे काय करायचं आहे. मी पब्लिसिटी करतोय की मी कोणासाठी काम करतोय किंवा मी कोणाची पब्लिसिटी करतोय हे सुद्धा मला माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सांगण्याची गरज नाही आहे मला, कारण रिचार्ज खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करताय ते मला माहीत आहे. त्याचं मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. निगेटिव्ह कमेंट्स एखादं दुसरं येत असतं, प्रत्येकाला येतं ते निगेटिव्ह, सगळ्या समाजामध्ये निगेटिव्ह लोक पसरले आहेतच. म्हणजे 10 आंबे चांगले असतील तर 2 आंबे खराब असतात, ते आम्हालाही माहीत आहे. तर हे सगळे वर्षातील प्रश्न होते. मला तुम्ही सांगताय ना की हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, तर मला तुम्ही सांगा, तुमचा अधिकार आहे तो, तुमचा हक्क आहे तो सांगण्याचा. पण जसं सांगताय ना तुम्ही, म्हणजे हे कर तू आंदोलन कर किंवा ही भूमिका घे ती भूमिका घे, जसं मी घ्यावं असं तुम्हाला वाटतंय तसं मलाही वाटतंय तुम्ही ही ती भूमिका घेतली पाहिजे. जसं तुम्ही मला सांगण्याचा अधिकार आहे तुम्हाला, तसं मलाही तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे की मी जी भूमिका घ्यावीशी वाटते तशी तीही म्हणजे मी जर 2 पावलं चालत असेल तर तुम्हीही एक पाऊल किमान चाललं पाहिजे. या वर्षाच्या शेवटी आपण एक म्हणजे येणाऱ्या वर्षात आपण एक निश्चय केला पाहिजे की जसं आपण फक्त बोलतोय तर ते बोलतोय ते केलं पाहिजे आणि करता आलं पाहिजे, करता येणारच आहे, पण त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अपयश येणार आहे माहीत आहे, पण ज्यावेळेला अपयश येतं त्यावेळेला यश मिळण्याचे चान्सेस खूप असतात, खूप म्हणजे 99% चान्सेस हे यश मिळण्याचे असतात. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. 25 हे आपल्याला खूप चांगलं वर्ष असणार आहे.
हा विचार ठेवा. या संध्याकाळी हा विचार ठेवा की खूप चांगलं आपल्याला वर्ष मिळणार आहे, मिळालेलं आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या आयुष्यात खूप सारे बदल करणार आहोत. ते विचार घेऊन चला या पुढील वर्षामध्ये. आणि आत्ताच ॲडव्हान्समध्येच तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर देतो. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो आणि ज्या काही इच्छा आहेत, जे काही प्रश्न आहेत तुमची, तर ती सगळी सोडवली जातील. ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण केल्या जातील, होतील आणि होणार आहेत. सगळं सगळं सोपं होत जाणार आहे. फक्त आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपण बसून म्हणू शकत नाही की आमच्या गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजेत, तर आपण ज्यावेळेला प्रयत्न करू त्यावेळेला त्या गोष्टी होणार आहेत. मग सरकारला जाग कधी येणार आहे याचं उत्तर आता मी दिलोय. ज्यावेळेला आपण प्रयत्न करू, ज्यावेळेला आपण त्यांना प्रश्न विचारू, त्यावेळेलाच त्यांना जाग येईल किंवा त्यावेळेलाच त्यांना ते प्रश्न दिसतील. त्या आपल्या दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दिसतील आणि त्यावेळेला ते सोडवण्यासाठी पुढे येतील. तोपर्यंत येणार नाहीत, कारण त्यांना आपण फक्त आहोत मूठभर. पण जे मूठ आपली विस्कळीत झालेली आहे तर ती मूठ एकत्रित आली पाहिजे. ज्या काही 50, 55 किंवा 100भर आपल्या ज्या काही संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या, त्या आहेत तशा राहू देत. मी नाही म्हणत की त्या बंद करा आणि एकत्रित या, तर त्या आहेत त्या निदान विचारार्थी तरी एकत्रित आल्या पाहिजेत. म्हणजे विचाराने एकत्रित आल्या पाहिजेत. मग पेन्शनवाढीचा मुद्दा असू दे किंवा ST प्रवासाचा असू दे किंवा रेल्वेचा असू दे किंवा कुठल्या दिव्यांगावरती अन्याय होत असेल तर जसा बाकीचा समाज म्हणजे एकत्र येतो, मग तो OBC समाज असू दे किंवा मराठा समाज असू दे, तसाच एक दिव्यांग समाज ही एकत्रित आला पाहिजे आणि दिव्यांगांसाठी लढला पाहिजे. हे भूमिका घेऊन 2025 मध्ये आपण सगळी जाऊया आणि जिथे अन्याय होत असेल तिथं आपण उभे राहूया आणि जिथे आपल्याला गरज वाटतंय, जिथं आपल्याला जिथे अन्याय होतोय किंवा जिथं आपल्याला ज्या गोष्टी मिळाव्याशा वाटतात तिथे एकत्रित येऊया आणि तिथं लढूया. आपण भले घरातून लढूया पण लढूया आणि जिंकून दाखवूया. या महाराष्ट्राला, या देशाला आपल्या महाराष्ट्रातून एक नवीन आदर्श घडवून देऊया ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.